आळसंद गावचे प्रयोगशील आणि प्रगतशील शेतकरी महादेवराव जाधव साहेब यांनी त्यांच्या ऊसाचं हार्वेस्टिंग झाल्यानंतर त्याची पाला कुट्टी केली आणि या गावामध्ये Majhi Vasundhara अभियान कृषी विभाग सांग जिल्हा परिषद सांगली आणि कृषी विभाग पंचायत समिती खानापूर यांच्यातर्फे अभियान चालवलं गेलं आहे. बरेच शेतकरी बंधू इथं उपस्थित आहेत आणि सहा सात महिन्यापासून हे काम चालू आहे त्यांचं. तर या कार्यक्रमामध्ये म्हणजे पाला पाचट व्यवस्थापन हा त्यांचा विषय आहे. तर पाचट व्यवस्थापनामध्ये काय फरक पडतोय, तर कुट्टी केल्यानंतर ते न जाळता बरेच लोक काय करतात, फड गेला म्हणजे ऊस गेला की पाठीमागे त्याला काडी लावून देतात. हे काम जरी खर्चिक आणि मजुरासारखं हे असेल तरी पण याला पिकासाठी आणि जमिनीसाठी हे फार मोठं काम आहे. यामध्ये बघितलं तुम्ही, त्यांनी काय केलं, पाचट कुट्टी केली आणि ते पाचट सरीमध्ये दाबलंय, त्याच्यानंतर त्याच्यावर पाणी सोडलंय, त्याच्यानंतर त्याला दोन पोती सुपर फॉस्फेट आणि एक पोतं युरिया टाकलंय आणि त्याच्यानंतर जीवाणूची खतं ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत. त्यामुळे हे पाचट आज पूर्ण कुजलेलं आहे. आता पाचट कुजवायचं का, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब असतो, त्याच्यानंतर नत्रस, पुरत, पालाश वगैरे असतं, सूक्ष्मद्रव्य घटक असतात. याशिवाय जमिनीमध्ये असलेल्या जीवाणूंचं खाद्य म्हणून हा पाचटं त्याच्यामध्ये वापरलं गेलं आहे. तर यामध्ये जर तुम्ही बघितला तर याच्यावर चालताना असं स्पंजवर चालल्यासारखं वाटतंय, म्हणजे याचा अर्थ काय, जमीन ही भुसभुशीत झालेली आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही याची माती जर बघितली तर मातीला एक आल्हाददायक वास येतो याचा, का तर यामध्ये जीवाणूंची संख्या जास्त आहे, त्यामध्ये ॲक्टिनोमाइट्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे जीवाणू असल्यामुळं हे पाणी धरून ठेवतंय. त्याच्यानंतर जर जमिनीचं टेम्परेचर वाढायचं कमी करतंय, याचं आच्छादन चांगल्या प्रकारे होतंय, म्हणजे अशा पद्धतीचं. त्याशिवाय जीवाणूंचं खाद्य म्हणून हे सेंद्रिय खत त्याच्यामध्ये वापरलं जातं आहे. आजकाल जर बघितलं तर जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा एकपर्यंत तरी कमीत कमी पाहिजे, पण आहे किती, zero point zero three percent, म्हणजे असं एवढा कमी सेंद्रिय कर्ब आला आहे. आपण रासायनिक खताचा मारा करतो, त्याच्याशिवाय सेंद्रिय खत त्याला त्याच्या जोडीला वापरायला पाहिजे. का तर ते जीवाणू पन्नास टक्के सेंद्रिय करा, पन्नास टक्के रासायनिक करा, अशा पद्धतीने जर केलं तर पुढच्या पिढीसाठी आपण एक जमीन म्हणजे जिवंत जमीन देऊ शकतो. आता जिवंत जमीन म्हणजे काय, ज्या जमिनीमध्ये पीक उगवतं चांगल्या पद्धतीचं, चांगलं कसदार धान्य मिळतं आपल्याला खायला आणि पिकं चांगली येतात, जोमदार येतात, त्याला जमीन जी जिवंत असते तेच त्याला उत्पादन देऊ शकते. पुढच्या पिढीसाठी काय द्यायचं आहे तर माती, जिवंत माती द्यायची आहे. गाडी, बंगला, सोनं नाणं नको, कारण जमीन असं एकच माध्यम असं आहे माती की त्यामध्ये आपल्याला खायला अन्न मिळतं आहे. दुसरं कुठलंही माध्यम असं नाही आहे की त्यामधून म्हणजे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये खाद्य, एवढी जनता जी आहे एकशे चाळीस कोटी ही जर जगवायची असेल तर जमीन जिवंत ठेवायला पाहिजे. तर त्यासाठी महाराष्ट्र शासनानं म्हणजे चांगले प्रयत्न केलेले आहेत की Majhi Vasundhara अभियान हे असं ठराविक गावं त्याने घेऊन त्यामध्ये शेतकऱ्यांना एक सल्ला, त्याच्यानंतर त्यांना म्हणजे कसं हे करायचं, म म्हणजे हे पाचट कुट्टी वगैरे का करायचं किंवा काय, हे वेगवेगळ्या गावामध्ये त्याने अभियान राबवलेलं आहे. ही एक चांगली म्हणजे जमीन जिवंत ठेवायची आणि पुढच्या पिढीला चांगली सुपीक माती द्यायची, हे त्यांनी म्हणजे असं मनामध्ये शेतकऱ्यांच्या ठसवायचं ठरवलेलं आहे. त्यासाठी वेगवेगळे मीटिंग वगैरे असं अभियान, डेमो प्लॉट वगैरे घ्यायचं चाललं आहे. तर सर्व कृषी विभाग, महाराष्ट्र शासन यांचा आभार आहे.